हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. मी भाग्यश्री टेक टाईममध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर आज मी तुमच्यासोबत माझं morning routine share करणार आहे, जे की 7 वाजल्यापासून चालू होतं. खरं तर मी 7लाच उठते, तुम्ही जसं की अलार्ममध्ये बघितलंच असेल. तर अगोदर तर मी काही उठत नाही, मला उठणं होत नाही एवढ्या लवकर. आणि असा प्रश्न पडतो मला की मी लवकर उठून करणार तरी काय, कारण आम्ही दोघंच असतो, दोघांचंच काम असतं. त्यामुळे मला वाटतं की आपण 7ला जरी उठलो तरी काम होतं. आणि रात्री ना मला एडिटिंग करावं लागतं, त्यामुळे झोपायला लेट होतं. त्यामुळे मग मी 7ला उठते. हा टाईम माझ्यासाठी परफेक्ट आहे. तर आता इथे मी जे आहे मॉर्निंगमध्ये जे किचनमध्ये आल्याच्यावर माझं पहिलं काम असतं ते म्हणजे खिडकी उघडणं आणि त्यानंतरनं मनी प्लांट बघणं की त्याला नवीन पान किंवा नवीन मुळी फुटली की नाही. आणि त्याचा जो ग्लास असतो तो त्यातलं पाणी चेंज करते, तो स्वच्छ धुवून घेते आणि जो मनी प्लांट आहे त्यालासुद्धा पाण्याखाली एकदा असं धुवून घेते आणि नंतर पुन्हा तो जसंच तसं ठेवून देते. तर हे जे मनी प्लांटचं काम असतं ते मला आठवड्यामध्ये 2 ते 3 वेळा करावं लागतं. ते काय मी रेग्युलर करत नाही, पण जेव्हा केव्हा करते ना तेव्हा अशा प्रकारे करते, नाहीतर एरवी डायरेक्ट मी कामाला लागते. तर मनी प्लांटचं काम झाल्यानंतर ना मी इथे गरम पाणी ठेवते मला पिण्यासाठी. तर हे जे पाणी आहे ते मी झाले 15 दिवसापासून स्टार्ट केलं आहे. खरं तर मी पूर्ण उन्हाळ्यामध्ये हे पाणी बंद केलं होतं पिणं, फक्त हिवाळा आणि पावसाळा असं चालू ठेवते. मला माहिती आत्ता उन्हाळाच आहे, पण आमच्या पुण्यामध्ये सध्या पावसाळाच वाटतो आहे आम्हाला, कारण खूप पाऊस चालू आहे. त्यामुळे मग आता थंडी वाढली तर मी गरम पाणीसुद्धा प्यायला चालू केले. गरम पाणी पिऊन झालं की त्यानंतरनं मग मी जे आहे ते दूध तापवायला ठेवते आणि आंघोळीला वगैरे पाणी ठेवते. तर जसं की मी तुम्हाला बोलले, 15 दिवसापासून पुण्यात छान असा पाऊस चालू आहे, थंडी वाढले, तर तेव्हापासून ना गरम पाणीसुद्धा घेते आंघोळीला पण, कारण एरवी थंड पाण्यानंच करत होते, पण आता करावंसं नाही वाटत, त्यामुळे गरम पाणीच ठेवावं लागतं. तर इथे दूध तापवून झालं, मी आंघोळ करूनसुद्धा आलेली आहे. आणि दूध म्हणजे मी आंघोळीला जाईपर्यंत, आंघोळ वगैरे करून येईपर्यंत जे आहे तो दूधसुद्धा छान असं तापून होतं. दुधाचा गॅस बंद केला आणि आता डायरेक्ट देवपूजा करायला जाणार आहे. तर आता इथे देवपूजा करून घेतली आहे मी, आता फक्त रांगोळी वगैरे राहिली आहे. खरं तर माझं अगोदरचं रुटीन जे होतं ना ते खूप जास्त वेगळं होतं. म्हणजे असं माझा फिक्स टाईम नव्हतं की मी या वेळेला हे काम करेल किंवा हे काम झाल्याच्यानंतर मला ते काम करायचं, असं माझं कधीच फिक्स नव्हतं. मी कधीही कुठलंही काहीही काम करत होते खरं तर.
आणि नंतर ना मला असं वाटायला लागलं की नाही, आपण काहीतरी चुकतोय, कारण मला ना वेळ पण लागायचा तसं आणि मला कंटाळा पण येत होता. मग मी थोडंसं चेंजेस केले माझ्या रुटीनमध्ये आणि आत्ता असं झालं की माझं वेळेवर सर्व काम होतात. मला बाकीच्या गोष्टींसाठी सुद्धा वेळ देता येतो, यूट्यूबकडे लक्ष देता येतं, परत मला एडिटिंगसाठी सुद्धा वेळ मिळतो. त्यामुळे मग मी अशा प्रकारे जे आहे तर रुटीन केलेलं आहे आणि माझं हे फिक्स रुटीन असतं. खरं तर क्वचित असं होतं की हां, रुटीन चेंज होईल, पण माझं कंटिन्यू हे रुटीन असतं. तर आत्ता ना इथे मी रांगोळी काढते. मला रांगोळी काही जमत नाही, त्यामुळे तुम्ही ना दुर्लक्ष करा रांगोळीकडे. मला ना पहिल्यापासून रांगोळी काही जास्त येत नाही काढता. मोजक्याच अशा डिझाईन्स आहेत ज्या मला येतात किंवा मग असं मोबाईलवरती बघून वगैरे मी काढू शकते, पण एकदम परफेक्ट जमेल असं नाही आहे. त्यामुळे जशी सुचेल तशी मी रांगोळी रोज काढत असते. आणि रांगोळीमध्ये रंग मी भरत नाही, कधीतरी सण वगैरे असेल तरच भरते, नाहीतर एरवी मी हळदी कुंकू असं टाकून देते. ते खूप छान दिसतं एकदम रांगोळी व्हाईट आणि त्यावरती हळदी कुंकू असं खूप भारी दिसतं. हे बघून ना मला खूप छान वाटतं. आणि मस्त अशी देवपूजा जी आहे ती माझी रांगोळीवरती म्हणजे रांगोळी काढल्यावरती अशी छान दिसते. त्यानंतर ना मग अगरबत्ती लावते खरं तर, कारण धूप संपलेली आहे घरातली. तर आता छानपैकी अशी देवपूजा करून झालेली आहे माझी आणि देवपूजा झाल्यानंतर ना खूप छान वाटतं, एकदम फ्रेश फील होतं. तर आता मी आहे किचनमध्ये आणि किचनमध्ये आता मी सुरुवात केली आहे स्वयंपाकाला. तर आता मला आज मेथीची भाजी बनवायची आहे. तर मेथीची भाजी ना मी रात्रीच निवडून ठेवलेली, म्हणजे रात्रीच सर्व भाजीपाला घेऊन आली होती मार्केटमधून, तर तो रात्री स्वच्छ करून छान असं फ्रीजमध्ये ठेवून दिला होता. त्यामुळे मग आत्ता सकाळी डायरेक्ट मला भाजी बनवता येते. नसतं ते मेथीची जुडी जी आहे ते सोल म्हणजे त्याला पूर्ण निवडणं वगैरे त्या सगळ्या गोष्टी खूप त्याला वेळ लागतो. त्यामुळे रात्रीच मी सर्व तयारी करून ठेवली होती. आता इथे लसूण, मिरची, शेंगदाणे हे जे आहे असं मिक्सरला वाटून नंतर भाजी बनवणार आहे. थोडीशीच भाजी घेते, खूप जास्त प्रमाणात भाजी घेणार नाही, कारण पातळ भाजी बनवायची म्हटल्यावरती मेथीची भाजी खूप कमी प्रमाणात लागते. मेथीची भाजी अशी स्वच्छ धुवून घेणार, त्यानंतर त्याला बारीक कट करून म्हणजे भाजी आहे ती फोडणीला घालणार. ही भाजी खूप सोपी आहे, हिला म्हणजे बनवण्यासाठी काही जास्त वेळ लागत नाही आहे. तर अगोदर चहा करून घेते आणि नंतर मग भाजी बनवून घेते. तर बघू शकता इथे भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि चहाचं म्हणाल तर जसं की तुम्हाला माहिती आहे, मी प्रत्येक व्लॉगमध्ये सांगतच असते की पुण्यामध्ये पावसाचं प्रमाण खूप वाढलं आहे, एवढ्या उन्हाळ्यामध्ये पाऊस पडतोय, तर पावसामध्ये ना चहाची आणि काहीतरी असं मस्त खाण्याची ना क्रेविंग खूप जास्त होते. त्यामुळे मग चहा तर होतोच होतो. आता नसता रेग्युलर चहा घेत नाही मी, फक्त पावसाळ्यामध्ये मला खूप चहा घेण्याची इच्छा होते, त्यामुळे पावसाळ्यात माझा खूप जास्त प्रमाणात चहा होतो, बाकी उन्हाळ्यामध्ये वगैरे जास्त चहा होत नाही. तर आता इथे बघू शकता भाजी जी आहे ती बनवून रेडी आहे माझी, मस्त उकळीसुद्धा आलेली आहे. ही भाजी खूप टेस्टी लागते खरं तर, मस्त चपातीबरोबर किंवा ज्वारी बाजरीची भाकरीबरोबर खूप भारी लागते ही भाजी. तर मग भाजी आत्ता बनवून घेतली, लगेच इथे चपात्या करायला घेते. चपात्या काही जास्त करायच्या नाही आहे, जास्तीत जास्त 4 ते 5 चपाती मला टाकायच्या आहे, कारण मला फक्त टिफिनला देण्यासाठी पाहिजे विजयच्या. आणि त्यानंतर मी माझ्यासाठी जे आहे ते 2 भाकरी बनवणार आहे. तर म्हणजे एक भाकरी सकाळसाठी आणि एक भाकरी दुपारसाठी. खरं तर असं होतं की दोन दोन बनवायचं म्हटलं ना तर कंटाळासुद्धा येतो. पण आत्ता मी असं ठरवलं आहे एक गेले 4-5 दिवसापासून की बाबा आपल्याला चपाती जी आहे ती खूप कमी प्रमाणात खायची आणि भाकरी खाण्यामध्ये जास्त वाढवायची, कारण ना माझं वजन खूप <laughs> वाढत चाललं आहे आणि मला वेट कमी करायचं आहे खरं तर. त्यामुळे मी आता चपातीला थोडंसं बाजूला ठेवणार आहे आणि भाकरीकडे लक्ष देणार आहे खरं तर. त्यामुळे मी आता इथे 2 भाकरी बनवून घेते आहे माझ्यासाठी आणि आता भाकरी खाण्याचं ट्राय करते. खरं तर मला बाजरीची भाकर खूप जास्त आवडते, पण आता पावसाळ्यामध्ये तर आपण बाजरी खात नाही शक्यतो, हिवाळ्यामध्येच खातो. त्यामुळे मग आता ज्वारीची भाकर, आणि बघू शकता ज्वारीची भाकरीसुद्धा खूप छान फुललेली आहे. मला ना खूप असं आवडतं जेव्हा मी पुरणपोळी किंवा मग पराठा किंवा मग भाकरी वगैरे बनवते आणि तेव्हा ते फुगतात ना, ते बघून मला खूप मनाला शांती मिळते. असं वाटतं वाव, आपण केलेली भाकरी फुगली आहे खरं तर. तर अगोदर ना पूर्ण गॅसवरतीच भाकरी भाजून घ्यायची एका साईडने, पण ते गॅस चांगला नसतो जेव्हापासून कळालं आहे तेव्हापासून तव्यावरती भाकरी भाजून घेते मी. आणि नंतर ना मग माझं काम असतं ते म्हणजे लगेच भाकरी किंवा मग जे मी जो काही स्वयंपाक करते तो स्वयंपाक झाल्यानंतर ना लगेच जे आहे ते गॅस आणि कट्टा क्लीन करणं हे माझं रेग्युलरचं रुटीन ठरलेलंच आहे. म्हणजे जरा पण इकडे तिकडे व्हायचं नाही, कारण मला असं होतं की मी स्वयंपाक केला आणि समजा दुसरं काम करत बसली ना तर मला हे आवरायचा खूप जास्त कंटाळा येतो. त्यामुळे मग मी याकडे दुर्लक्ष करत नाही. म्हणजे पूर्ण स्वयंपाक झाला, टिफिन वगैरे पॅक करून दिला की लगेच मी जे आहे ते गॅस कट्टा आणि भांडे हे क्लीन करून घेत असते. तर गॅस मस्त असा मी आठवड्यातून एकदा स्वच्छ धुवून घेत असते, म्हणजे डीप क्लीन करत असते. नसता एरवी मी पूर्ण आठवडाभर जे आहे ते असं कपड्याने क्लीन करून घेत असते. आणि त्यानंतरनं जे आहे ते मग आता भांडे घासून घेणार. तर बघू शकता आता भांडी वगैरे सर्व झालेली आहे आणि माझा गॅस आणि कट्टा खूप जास्त क्लीन दिसतोय, बिलकुल पसारा दिसत नाही आहे. तर आत्ताच टाईम झाला आहे माझ्या जेवणाचा, तर मी आता पहिले जेवायला घेते. आणि आत्ता जो आहे तो टायमिंग झालेला आहे 9:30, 9:45चा, म्हणजे 9:45च. त्यानंतरनं जेवणामध्ये तुम्ही बघितलंच मेथीची भाजी, दही आणि भाकरी असं आहे. तर दही मी घेतेच आता जेवणामध्ये शक्यतो. आणि इथे बेसिन क्लीन करून घेते. बेसिन क्लीन केल्यानंतरनं फरशी पुसून घेणार. मॉपने मी फरशी कधीतरीच पुसते, रेग्युलर पुसत नाही, कारण मॉपने असं होतं की जे कोपरे असतात आपल्या भिंतीचे तिथनं ना धूळ जी असते ती निघत नाही मॉपने, त्यामुळे हाताने फरशी पुसणंच मी प्रिपेअर करते. त्यामुळे मग मस्त असं हाताने फरशी पुसून घेतली. त्यानंतरनं कपडेसुद्धा धुवून घेतलेत आणि आता टेरेसला येऊन कपडे टाकून देते. आणि आता तुम्ही बघू शकता टेरेसला पूर्ण ऊन दिसतंय, पण ना एक थोड्या वेळामध्येच ना एवढं जास्त आभाळ येईल आणि खूप जास्त पाऊससुद्धा येईल, कारण हे रोजचं झालं आहे आता. उन्हाळा असूनसुद्धा एक सेम पावसाळ्यासारखं वातावरण झालं आहे पुण्यामध्ये.
एवढा कंटाळा आलाय ना, म्हणजे वातावरणाचा कंटाळा नाही आला किंवा पावसाचा सुद्धा कंटाळा नाही आला, पण कपडे वाळत नाही ना, असा खरंच खूप जास्त कंटाळा आला. त्यामुळं मग ना सकाळी सकाळी कपडे धुण्याची थोडीशी घाईच करायला लागते. कधी कधी जर खूपच जास्त वातावरण असेल पावसाचं तर मग सगळ्यात अगोदर मी सकाळी कपडे धुवून टाकत असते. माझं रुटीन असं काही फिक्स नसतं की बाबा हां या वेळेला हेच होणार, त्यावेळेला तेच होणार. जरा थोडंसं काही इकडचं तिकडं झालं ना तर मग ते पूर्ण रुटीन पाहून जातं. खरं तर शक्यतो हे रुटीन मी कंटिन्यू ठेवतेच माझ्या लाईफमध्ये. आणि जर सकाळी उठायला लेट झालं कधीतरीच तर मग थोडंसं रुटीनमध्ये चेंजेस होतं, म्हणजे जे माझं काम लवकर आवरायचं त्याला थोडासा लेट होतो. आणि मग मी असं करते की हां हे काम आपल्याला अगोदर करायचं तर मग ते काम अगोदर करून घेते आणि नंतर बाकीची कामं आवरते. तर मी याच रुटीनबरोबर एखाद्या दिवशी संडेचं रुटीनसुद्धा तुमच्यासोबत शेअर करेन, म्हणजे संडे फुल रुटीन जे आहे ते शेअर करेन. आता बघू शकतात 11 वाजलेत आणि माझं पूर्ण काम जे आहे ते झालेलं आहे.
तर हे अशा प्रकारे होतं माझं morning routine. आणि आत्ता जे आहेत ते 11 वाजलेत. तर 11 वाजेपर्यंत जास्तीत जास्त 11:30पर्यंत माझं सगळं काम आवरून होतं खरं तर. आणि आत्ता असं झालं, हे बॅकग्राऊंडला <laughs> जे कपडे दिसतात ना त्याला इग्नोर करा तुम्ही, कारण काय झालं, मी कपडे टाकून आले टेरेसला, खाली आले आणि अजून थोडंसं म्हणजे एक्स्ट्राचं काम होतं ते केलं. आणि नंतर असं झालं की एकदम म्हणजे मी जेव्हा कपडे टाकायला गेलते ना तेव्हा भरपूर असं ऊन होतं आणि आता एकदम एवढं आभाळ आलं आणि खूप असा म्हणजे मी खालून वरती टेरेसला जाईपर्यंत ना एवढा जोरात पाऊस आला की त्या अर्ध्याच्या वरती कपडे भिजून गेले, जेवढे सुकले होते तेवढे पूर्ण भिजले. तर आता हे पाऊस म्हणजे पुण्यामध्ये सारखा पाऊस चालू आहे म्हणजे 7 ते 8 दिवसापासून. तर मग ते काय होतंय, कपडे वाळण्याचा ना एवढा प्रॉब्लेम येतोय. तर मग हे असं काहीतरी जुगाड करायला लागतं पाऊस आल्याच्या नंतर ना. आणि कपड्याचा स्टँड मी घेईल असा विचार करते सध्या. तर बघू आता व्यवस्थित असं म्हणजे जूनपासून चांगला पाऊस चालू होतो. पुण्यातला पाऊस म्हटलं तर डोक्याला टेन्शन असतं. तर मग आता बघेल जूनमध्ये वगैरे घेईल कपड्याचं स्टँड, तर तोवर असंच काहीतरी जुगाड करून मला <laughs> टाकायला लागतात कपडे. कपडे काही जास्त नसतात, दोघांचेच असतात, त्यामुळे मग एवढं काही टेन्शन नसतं. तर चला मग आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याचबरोबर बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.